नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परांडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष यांची गाव भेट. शासकीय योजनाची अंमलबजावणी करून जनतेच्या अडचणी सोडवण्याची सूचना. पिंपळवाडी येथील गाव भेटीत आरोग्य, कृषी, पशुधन विकाससह सर्व विभागाचे कर्मचारी यांची उपस्थिती. शाळा अंगणवाडी येथे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट.
लवकरात लवकर शंभर टक्के आयुष्यमान भारत कार्ड बांधून घ्यावे. घरकुल योजनाचे लाभ ज्यांना मिळाले प्रत्येकीने लवकरात लवकर पहिल्या टप्प्याचे काम कंप्लीट करून दुसऱ्या टप्प्याचे भाग घ्यावे आणि घरकुलमध्ये जे प्रत्येक लाभार्थ्यांना अठ्ठावीस हजार रुपये रोजगार हमीमधून मिळतोय.
विविध विभाग आहेत, त्या विभागाचे अधिकारी या गावामध्ये हजर राहतील. त्यांच्या विविध योजना शा गावकऱ्यांना समजून सांगतील आणि त्याच ठिकाणी त्यांना जर आवश्यकतेप्रमाणे त्यांचे फॉर्म वगैरे भरून घेतील.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांनी पहिल्या टप्प्यातील कामे लवकरात लवकर पूर्ण करावे, तसेच आयुष्यमान भारत कार्ड शंभर टक्के लोकांनी काढावे असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांनी केलं आहे.
अ, तुम्ही जे ह्या गावाला भेट दिली तर कोणता कार्यक्रम होता, नेमकं काय त्याचा उद्देश होता ते सांगा.
छत्रपती संभाजीनगर विभाग याची जे विभागीय आयुक्त महोदय आहेत त्यांचे मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशप्रमाणे त्यांनी आदेशित केले होते की प्रत्येक एच ओ डी, प्रत्येक विभाग प्रमुख आणि खाते प्रमुख जिल्ह्यातला एक एक ब्लॉकमध्ये एक एक गाव निवडतील आणि तो गावामध्ये त्याच्यासोबत पूर्ण प्रशासन तो गावामध्ये उपस्थित राहतील आणि त्यांची सगळ्यांची जे अडचणी आहे ते पण जाणून घेतील आणि ते सोडवण्याचे प्रयत्न करतील. आज त्याप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदांचे आणि गाव पातळीवरचे आवश्यक असणारा प्रत्येक विभाग या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचबरोबर आमचे ॲडिशनल सी ओ साहेब ते पण माझ्यासोबत उपस्थित आहे. आम्ही आज या ठिकाणी शाळेला पण भेट दिली, गावकऱ्यांशी चर्चाही झाली, अंगणवाडीला भेट दिली आणि इतर आमचे जे विभाग आहे त्यांच्यासोबतही चर्चा केली आणि त्यांनी जे सेवा पुरवणा पुरवठा करणार त्यांनाही मार्गदर्शन केले, त्यांच्याकडून पण जाणून घेतलं. याच्यामध्ये खरोखर आमचे उमेद विभाग आहे, आमचे हेल्थ डिपार्टमेंट आहे, आमचे पशुसंवर्धन विभाग, आपले सरकार केंद्र, बरेच विभाग उपस्थित आहे या ठिकाणी. आणि आम्ही गावकऱ्यांना ह्याच्यामध्ये आव्हान पण केले की लवकरात लवकर शंभर टक्के आयुष्यमान भारत कार्ड बांधून घ्यावे. घरकुल योजनाचे लाभ ज्यांना मिळाले प्रत्येकीने लवकरात लवकर पहिल्या टप्प्याचे काम कंप्लीट करून दुसऱ्या टप्प्याचे भाग घ्यावे आणि घरकुलमध्ये जे प्रत्येक लाभार्थ्यांना अठ्ठावीस हजार रुपये रोजगार हमीमधून मिळतोय ते रोजगार हमीचे निधी पण या ठिकाणी ते लक्ष देऊन ते पण प्राप्त करून घ्यावे. आणि बाकी गावकऱ्यांची चर्चा झाली, आमचे पूर्ण एच ओ डी सगळे आहे. गाव गावकऱ्यांना अजून जरी काय प्रॉब्लेम असेल त्याची मार्गदर्शनही तो करतील पूर्ण दिवसभर.
विभागीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातील नागरिकांपर्यंत शासकीय योजनांची माहिती पोहोचावी व त्यांना येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने गावभेट मोहीम राबविण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी परंडा तालुक्यातील पिंपळवाडी येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जाधव यांनी भेट दिली. भेट देऊन ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला. यावेळी आरोग्य विभाग, पशुधन विकास, कृषी विभाग, उमेद यांच्या वतीने विविध शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी गट विकास अधिकारी अमोल ताकभाते, तालुका कृषी अधिकारी नानासाहेब लांडगे, सहाय्यक गट विकास अधिकारी राऊत, पशुधन विकास अधिकारी इंगळे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता शिंदे यांच्यासह ग्रामसेवक कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पिंपळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या नवीन वर्ग खोल्याचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अंगणवाडीस भेट देऊन पाहणी केली व अंगणवाडीतील खिचडीची चव बघितली.
चांगलं आहे मॅडम, मला तर बरोबर वाटतंय.
चांगलं आहे, चांगलं नाही नाही.
उमेदच्या वतीने उत्पादन केलेल्या खाद्यपदार्थांची खरेदी केली.
खराब होईल पॅकिंग.
किंमत जास्त घ्यायची, कमी नाही. कमी घेत चाललं तरी विक्री होणार नाही. किंमत सांगितली नाही. किती किती घेता हे?
हे चाळीसला एक आहे सर.
प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत पोहा निर्मिती, दूध प्रक्रिया, खवा पेढा, डाळ मिल, बेदाना, मनुके निर्मिती, शेंगदाणा, सोयाबीन, करडी तेल निर्मिती, हळद मसाले निर्मिती यांसारख्या उद्योगासाठी बँकांकडून कर्ज पुरवठा करण्यात येतो. यावर पस्तीस टक्के अनुदान देण्यात येते. या योजनेची माहिती कृषी विभागाच्या वतीने देण्यात आली. या कार्यक्रमास पिंपळवाडीचे सरपंच, घरकुलचे लाभार्थी ग्रामस्थ उपस्थित होते.
तर कृषी विभागामार्फत अ, कोणकोणत्या योजना आहेत आणि अ, त्यांना अनुदान किती आहे?
कृषी विभागामार्फत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग ह्या ह्या- ह्यासाठी शेतकऱ्यांना अं, दहा लाख अनुदानापर्यंत अं, प्रक्रिया उद्योग, शेतीच्या उत्पादनावर कुठलीही प्रक्रिया केली तर त्यासाठी अनुदान दिलं जातं. त्याला प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग असं म- म्हटलं जातं. तर या योजनेसाठी कुठलाही शेतकरी लाभ घेऊ शकतो, बचत गट लाभ घेऊ शकतात. त्यासाठी अ, त्यांनी स्वतःचा प्रस्ताव आमच्याकडे सा कृषी विभागाकडे सादर करायचा. आमच्यामार्फत तो प्रस्ताव बँकेला जातो आणि बँकेनं लोन सँक्शन केल्यानंतर आपल्याला पस्तीस टक्के सबसिडी या उद्योगासाठी दिली जाते.
त्याच्या अ, लाभार्थीसाठी काय नियम अटी काय आहेत ते?
अ, लाभार्थीसाठी का मग तो फक्त बँकेचा थकबाकीदार नसावा, सिबिल चांगला असावं, एवढ्याच अटी आहेत, दुसरं काही
अ, शेतकरी असला पाहिजे, सातबारा असला पाहिजे, असं काही अट आहे
अं, तसं काही नाही. उद्योग असल्यामुळं हा श- सातबारा नसला तरी सुद्धा शेतकरी जवळजवळ बावन्न ते त्रेपन्न प्रकारचे व्यवसाय आहेत त्यात ऑलरेडी.
ह्याच्यामध्ये?
हां,
आणि हे जर ते म- मागणी किंवा अर्ज कुठं दाखल करायचं ह्याची माहिती?
हे जे प्रत्येक गा- ग्रामस्तरावर कृषी सहाय्यक आहे त्यांच्याकडे तो फक्त आ- अर्ज दाखल करायचा. त्यानंतर त्याला अं, तालुका लेवलला एक अं, स- डी आर पी आहे, तो डी आर पी पूर्ण तुमचं बँक प्रपोज मंजूर होईपर्यंत तो स्वतः पूर्ण पाठपुरावा करतो.
म्हणजे हे प्रकरण, हे ज- मागणी अर्ज हे कृषी सहाय्यकामार्फत सगळं होऊन जाईल ज्या त्या हा,
कृषी हो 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 हां, प्रत्येक गावाला गो- कृषी सहाय्यक आहे, त्याच्याकडे आपला अर्ज दाखल केला की संपला विषय तो.
हे फाईल मंजुरीसाठी अं, कुठं जाते हे?
हे बॅ बँकेकडे बँक ब्रँच.
नाही नाही, हे हे तुमची योजना आहे, ती योजनेला मंजुरी कोण देत आहे?
हा, हे जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय.
जिल्हा मागल त्याला आहे का त्याला काय मर्यादा आहे?
हं. नाही नाही, जे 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 इच्छुक आहेत त्यांना मग घेऊ शकता तुम्ही.
त्यांना मंजुरी देण्यात येते आणि ते फाईल बँकेत पाठवली जाते.
हो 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 हा, बँक तो बँकेने मंजुरी दिली की तुमचं प- प्रकरण सँक्शन होतं.
बँकेचे कर्ज आणि नंतर तुमचं शासनाकडून अनुदान.
हा, अनुदान शासन देणार आहे, बँक लोन देणार आहे ह्यासाठी.
अं, श- अनुदान कधी मिळतं ते?
हे तुमचे रेग्युलर तीन हप्ते तुम्ही भरले क- कर्जाचे, त्यानंतर तुमच्या बँक अकाउंटवर ते ब- अनुदान जमा होतं.
हम्म. जमा होतं.
कर्ज खात्यावर. कर्ज खात्यावर.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.